महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार praniti shinde यांचे मोहोळ नगरीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. मोहोळमधील क्रांतीनगर, दत्तनगर, आदर्श चौक, तांबडी माती, सिद्धनागनाथ महाराजांचे दर्शन घेऊन भगवान चौक व गवते मारुती चौक, त्याचप्रमाणे चैत्यभूमी स्मारक या ठिकाणी जाऊन दर्शन घेतले. त्यांनी 6 ठिकाणी जनतेशी संवादही साधला व या भाजप सरकारने आजपर्यंत लोकांची फसवणूक केलेली असून जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, बेरोजगारांच्या जीवाशी खेळलेले हे सरकार आहे, अशी टीकास्त्र सोडले. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा परिषद काँग्रेसच्या महिलाध्यक्ष शाहीन शेख, यावेळी महाविकास आघाडीचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेच्या महिला जिल्हाध्यक्षा सीमाताई पाटील, sharad pawar गटाचे संजय क्षीरसागर यांचीही उपस्थिती होती.
हा भाग हा नेहमी काँग्रेसचा भाग राहिलेला आहे हे ताईंना मी सांगू इच्छिते. आणि ताईंविषयी सांगायचं म्हणलं तर ताई या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. त्यांनी प्रत्येक काम जे हातात घेतलं ते पूर्णच केलं असा त्यांचा बोलबाला आहे. आणि त्या विधानसभेमध्ये आपला आवाज नेहमी मांडत असतात आणि हाच आवाज आपल्याला संसदेत पाठवायचा आहे. दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि झुंजणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी, बाप बुलंद कहाणी.
soalpur loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आदरणीय praniti shinde यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, सन्माननीय व्यासपीठ, वेळेअभावी मी जास्त काही बोलणार नाही, पण मी तुम्हाला अगदी मोजक्या शब्दात सांगणार आहे. आपल्याला या गौतम मारुती चौकातला माणूस एखादा आपला शेजारी मित्र ST स्टँडवर भेटला तर आपण काय म्हणतो, हा माझ्या गल्लीतला आहे. आणि मोहोळ शहरातला किंवा तालुक्यातला माणूस आपल्याला जर माढ्यात भेटला तर आपण म्हणतो हा आमचा माणूस आहे. का? आमच्या मोहोळ तालुक्यातला माणूस आहे. आणि या सोलापूर जिल्ह्यातला माणूस मुंबईला भेटला माळशिरसचा किंवा सांगोल्याचा, माढ्याचा, तर आपण म्हणतो आमच्या जिल्ह्यातला माणूस आहे. मग मला सांगा, सोलापूरच्या ताई तुम्हाला मुंबईमध्ये भेटल्या तर सोलापूरच्या ताई तुम्हाला आपल्या वाटणार का बीडचा सातपुते आपला वाटणार? मला ते सांगा. मला माझं या वार्डामध्ये कुठलंही संघटन नसताना सुद्धा विधानसभेला या भागातून मला सर्वाधिक मतं मिळाले ताई, आणि या शहरातून मला 6,500 मताचा लीड मिळाला. का तर आपल्या गावातला उमेदवार म्हणून, आपल्या तालुक्यातला उमेदवार म्हणून. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा मी एका वाक्यात सांगणार आहे की आपल्या जिल्ह्याची लेक, आपल्या सोलापूरची लेक म्हणून आपल्याला बीडचं पार्सल बीडला पाठवायचं आणि प्रणितीताईंना भरघोस मतांनी निवडून द्यायचं, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. भूमिपुत्राला साथ द्या,
भूमिपुत्राला साथ द्या,
प्रणितीताईंना मत द्या, प्रणितीताईंना मत द्या.
मत द्या, प्रणितीताईंना मत द्या.
मी पहिल्यांदा लोकसभा उमेदवार म्हणून तुमच्या समोर आले आहे. मी 15 वर्ष आमदार आहे बाजूच्या मतदारसंघात, शहर मध्य म्हणून मी 15 वर्ष आमदार आहे. पण पहिल्यांदा मी खासदारकीची खूप मोठी निवडणूक लढत आहे, तर तुमचा आशीर्वाद घ्यायला आले आहे. कारण मागच्या 10 वर्षात बीजेपीचे खासदार होते सोलापूर लोकसभेत आणि त्या बीजेपीमुळे सोलापूरचं नुकसान झालं. कारण ते म्हणालेले 15 लाख जमा करतील, त्यांनी 15 लाख काही जमा केले नाही. ते म्हणालेले महागाई कमी करतील, उलट महागाई वाढली, 300 रुपयाचं सिलेंडर 1200 रुपये झालं. ते म्हणालेले आम्ही 2 कोटी नोकरी देऊ, पण 2 मुलांना पण नोकरी मिळाली नाही आज आपल्या भागात. ते म्हणालेले की आम्ही पाणी देऊ, आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकर शिवाय तुम्हाला पाणी पुरवठा होत नाहीये. ते म्हणालेले आम्ही रस्ते देऊ, त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात, आपल्या इथे खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, काही कळत नाहीये. ते म्हणालेले उद्योग आणू, शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो NTPC होता, त्याच्यानंतर एक पण उद्योग आणला नाही, तो काँग्रेसच्या काळात आणलेला आहे. ते म्हणालेले विमान सेवा सुरू करू, अजून 10 वर्ष त्यांचे एक पण विमान उडालं नाहीये. ती चिमणी पाडली पण अजून विमानाचे काही नामोनिशान त्या ठिकाणी दिसत नाहीये. ते म्हणाले आम्ही GST रद्द करू, उलट GSTचा राक्षस तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर येऊन उरावर येऊन बसलाय. नोटबंदीमुळे माझ्या महिला भगिनींचं पण नुकसान झालंय. मग केलं तरी काय मागच्या 10 वर्षात बीजेपीने? एक गोष्ट केली, खोटं बोलले, रेटून बोलले. आज रेशन दुकानामध्ये पण धान्य मिळत नाही महिलांना. काँग्रेसच्या काळात रॉकेल मिळायचं, दिवाळी दसऱ्याला साखर पण मिळायची, आज काहीच मिळत नाही. ते पिवळं कार्ड, केसरी कार्ड तर रेशन दुकान म्हणतो चालतच नाही आणि फेकून देतो. आणि म्हणून आणि दीपक दादांचं स्वागत करते. आणि म्हणून या वेळेस आपल्याला बदल आणायचा आहे, या वेळेस आपल्याला काँग्रेसला मतदान करायचं आहे. मी उभी आहे, मी काम करते, मी दुसरं काही करत नाही. मी 15 वर्ष कामावर निवडून आले, लोकांनी मला कामावर निवडून आणलंय. मी मतं मागायच्या वेळेस धर्म जात पात करून लोकांमध्ये भांडणं लावत नाही. आज बीजेपी पक्ष हा फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करतो, पण खरं काम ते अजिबात करत नाही. आणि म्हणून यावेळेस 7 मेला मतदान आहे. अजून 5-6 दिवस राहिले, 7 दिवस राहिले. आपण सगळ्यांनी मिळून इंदिरा गांधीची सुकडी विसरू नका आणि इंदिरा गांधीचा हात विसरू नका. आता परत येतोय. जसं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तुम्ही तिथे हात आल्यापासून लाईट पण येते, इथे लोड शेडिंग आहे, लाईट आहे तिकडे 2-2 तास. शेतकऱ्यांना भाव आहे, इथे शेतकऱ्यांचा अजून पीक विमा पण वाटप झाली नाही आहे. शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंद झाली, गुजरातमध्ये कांदा एक्सपोर्ट होतो आणि महिला अजिबात सुरक्षित नाही आहे. पण हे मूकबहिरं सरकार आहे, हे आपलं ऐकायला तयार नाही आहे. आता जे मागे सगळे व्यापारी आहेत, तुम्हाला मी सांगू इच्छिते, काल 2 दिवसापासून दमदाटी सुरू झाल्या. आता त्यांना माहिती आहे लोक त्यांच्या सोबत नाही आहेत, म्हणून नेत्यांना दमदाटी सुरू केली आहे की तुम्ही आमचं काम करा नाही तर ईडी पाठवू, तुम्ही आमचं काम करा नाही तर सील करू. कालच तुमचे एक माजी आमदार आहेत, त्यांनी एक मोठी सभा घेतली आणि म्हणाले की मी सांगणार आहे कोणाला मतदान, कोणाला मी समर्थन देणार आहे. आणि खूप लोक जमा झाली त्यांच्या सभेसाठी. आणि जेव्हा त्यांनी ते म्हणाले की मी बीजेपीला समर्थन देतोय, म्हणजे ते आमदार म्हणाले, तेव्हा 80% लोक उठून गेली शिव्यागाळ करून. म्हणजे लोकांनी आता ठरवलंय की हे मतदान ह्या वेळेस काँग्रेसला द्यायचं, कारण का अजून किती त्रास तुम्ही सहन करणार बीजेपीच्या हातून. 10 वर्ष त्यांनी तुमचा वापर केला, मतदान घेतलं तुमच्याकडून, ते पण खोटं बोलून मतदान घेतलं आणि वापर करून सत्तेत आले, सत्तेची मजा घेतली. आज जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा पाठ फिरवली. अहो साधं ते पाणी देऊ शकत नाही तुम्हाला. किती दिवसाआड येतं मोहोळ शहरात पाणी? मोहोळ शहरात मग हा पाप कोणाचा आहे? बीजेपीने केलेला पाप आहे. तुम्ही साधं पाणी देऊ शकला नाही आणि आपले इलेक्शन पण झाले नाही आहेत. 2 वर्ष झाले सोलापूर महानगरपालिका नाही, मोहोळ नगरपालिका नाही. इलेक्शन म्हणजे किती पाप करावा ह्या लोकांनी. पाण्याचं नियोजन साधं करू शकत नाही. ही शोकांतिका आहे. आणि मी काम करते, मी काय टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी राजकारणात आली नाही आहे, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही. मी काम करीन, तुमची सेवा करण्याची संधी द्या. मी आतुरतेने वाट पाहत आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या 7 तारखेला पहिल्या नंबरवर आपलं बटन आहे, माझं नाव असेल, फोटो असेल, सगळ्यांनी मिळून जावा, नंदा, सुना, पुतण्या, सगळे, सासूला पण घ्या, सगळ्यांनी जाऊन मित्रांना, सगळ्यांनी जाऊन मतदान करा.